प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये वाईट वेळ ही येतेच, पण ती वाईट वेळ कशी सावरून न्यायची, त्या वाईट वेळेवरती आपण कसा आघात करायचा, ती वाईट वेळ आहे ना, त्या वाईट वेळेला आपण कसं उत्तर द्यायचं, त्याचा कसा पाठलाग करायचा, त्या वाईट वेळेला कसं पळवून लावायचं, हे सगळं आपल्याच हातात आहे. तर बघा, सुखाबरोबर दुःख हे येतच. आणि मला सांगा तुम्ही, एक सुख सांगून येतं का? तसं दुःखही सांगून येत नाही. कधी काय होईल माणसाच्या आयुष्यामध्ये हे कोणालाच माहीत नाही आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की वाईट वेळ आली म्हणून घाबरून न जाता त्या वाईट वेळेला समोर कसं जायचं, तिचा सामना कसा करायचा. तर अजिबात वाईट वेळ आली म्हणून घाबरून जाऊ नका. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही छान व्हिडिओ पाहताय, बघताय, पण व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा आणि लवकरात लवकर माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. आणि हे सगळं तुमच्याच हातात आहे. तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक कर, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर वाईट वेळ ही कोणाला सांगून येत नाही. तर सगळ्यात पहिली तर गोष्ट आहे, वाईट वेळ आली म्हणून तुम्ही एकटं रडत बसू नका. जर तुम्ही सतत एकटं रडत बसला तर तुम्हाला खूप मानसिक आणि शारीरिकसुद्धा त्रास होईल आणि एकटं रडत बसणं हे मृत्यूपेक्षा कमी नाही. कारण एकटं रडत बसलं तर तुम्हाला सगळ्याच तुमच्या शरीरावरती, तुमच्या अख्ख्या कुटुंबावर, तुमच्या अख्ख्या फॅमिलीवर त्याचा परिणाम होईल. कारण तुमचीच तब्येत साथ देत नसेल, तुम्हीच नीट नेटके नसाल, तुम्हीच सतत टेन्शनमध्ये असाल, तुम्हीच स्वतःला बंद करून घेतलं असेल, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीला कसं सुखात ठेवाल किंवा तुम्हीही कसं सुखात राहाल. जर तुम्ही त्या वाईट वेळेवर मात केली तर तुम्ही नक्की या वाईट वेळेतून बाहेर पडाल. तर बघा, पहिली गोष्ट तर ही आहे की वाईट वेळ आली म्हणून एकटं रडत बसू नका. जर तुमच्याजवळ तुमची मैत्रीण असेल, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, तुमचा नवरा असेल, तुमची बायको असेल, आई वडील कोणीही असू दे तुमच्या जवळचं, त्यांच्याशी तुम्ही ती गोष्ट शेअर करा, ना की एकटं रडत बसू नका. एकटं रडत बसणं मृत्यूपेक्षा अजिबात कमी नाही. त्यामुळे ही सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ती म्हणजे सॉरी तुम्हाला या जगामध्ये, या कलियुगामध्ये काही करायचं असेल, काही जिंकायचं असेल तर तुम्ही ताकदीचा वापर न करता बुद्धीचा वापर करा. कारण प्रत्येक वेळेस ताकद कामाला येते असं नाही. कसं असतं माहिती आहे का, ताकदीपेक्षा तुम्हाला कोणता डाव जिंकायचा असेल, तुम्हाला या कलियुगामध्ये समोरच्या व्यक्तीला हरवायचं असेल, त्या व्यक्तीला मागे पाडून तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला तिथे ताकदीचा वापर न करता बुद्धीचा वापर कराय करणं गरजेचं आहे. तर कसं आहे माहिती आहे काय, ताकद ही जिंकायला शिकवते आणि बुद्धी ही लढायला शिकवते. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला कधीही तुमचं जे काही तुम्ही पुढचं पाऊल टाकताय ते तुम्हाला अगदी हुशारीने टाकायचं आहे की तिथे तुम्ही कुठे चुकणार तर नाहीत ना. कारण कसं आहे माहिती आहे काय, शेवटी कुठलीही गोष्ट करायची झाली ना तर त्या गोष्टीला मेहनत ही लागतेच. असं म्हणून नाही चालणार की माझ्या नशिबात असेल तर ते मला मिळेल, माझ्या नशिबात नसेल तर ती मला मिळणार नाही. कुठली मेहनत नाहीच तुम्ही केली तर तो तुम्हाला त्या कष्टाचं फळ कसं भेटेल सांगा. तुम्ही नुसताच घरात बसून आहात, माझ्या नशिबात आ, ते नाही आहेच मग मला भेटेल, तर भेटणार आहे का? नाही. तुम्हाला कष्ट करावेच लागणार आहेत. पण ते कष्ट करताना तुम्ही तिथे मात्र ताकदीचा वापर न करता बुद्धीचा वापर करा, बरोबर तुमच्या वाट्याला यश येईल. आता तिसरी गोष्ट आहे बघा, तुम्ही बाहेर या जगामध्ये वावरता, घरात असू दे किंवा बाहेर असू दे, या जगामध्ये वावरता तर त्या काय कराय, समोरचा व्यक्ती तुम्हाला अजिबातच तो म्हणजे डिमांड देत नाही किंवा तुम्हाला विचारत नाही, तरी तुम्ही त्या व्यक्तीला इम्प्रेस करताय इम्प्रेस करताय की त्याला काहीतरी वाटावं आपल्याबद्दल किंवा त्याला आपल्या मी असा आहे किंवा त्याला आपल्याबद्दल काहीतरी वाटावं म्हणून तुम्ही सतत त्याच्या मागे जाताय की त्याला आपण कसं इम्प्रेस करू असं तुम्हाला वाटतंय. तर इम्प्रेस न करता तुम्ही त्या व्यक्तीला इम्प्रेस न करता तुम्ही तुमच्यामध्ये काय इम्प्रूव्ह करताय ते बघा, तुम्ही स्वतःमध्ये काय बदल करताय ते बघा, तुम्हाला तुमच्यामध्ये अजून नवीन काहीतरी करता येतंय का बघा. तुम्ही हे जर केलं ना, तुमच्यामध्ये स्वतः तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह केलं ना, तो समोरचा व्यक्ती तुमच्यावर इम्प्रेस होईल, एवढं लक्षात ठेवा. तर तुम्ही काहीच गरज नाही तुम्हाला त्या व्यक्तीला सिद्ध करून दाखवायची किंवा त्याला इम्प्रेस करायची. तुम्ही इम्प्रूव्ह झाला ना, तो समोरचा व्यक्ती बरोबर तुमच्यामध्ये तुमच्यावर तुम्ही इम्प्रूव्ह झाला की तो इम्प्रेस होईल. तर बघा, आता ही झाली तिसरी गोष्ट. आता मी तुम्हाला चौथी गोष्ट सांगणार आहे की जर तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये ही कला असेल, ही एक कलाच आहे हां, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटे खोटं म्हणण्याची सुद्धा एक कलाच आहे. हे प्रत्येक व्यक्तीला जमत नाही, लक्षात ठेवा. कारण ज्या वेळेस जो व्यक्ती खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणतो ना, खरंच तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच अयशस्वी होत नाही. त्याच्या वाट्याला कधी ना कधी, तुम्हाला सुरुवातीला नाही त्याचं फळ भेटणार, कारण कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, पण ज्या वेळेस त्याचं फळ भेटेल हे तुम्हाला त्याचं फळ हे चांगलंच भेटणार. तुम्ही जीवनामध्ये यशस्वी नक्की होणार. त्यामुळं तुमच्यामध्ये जर हिंमत असेल की खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची, त्यावेळेस या जगामध्ये, या कलियुगामध्ये तुमचे भरपूर दुश्मन तयार होतील. पण अशीही वेळ येईल की त्या समोरचे दुश्मन तुमचे तयार झालेले आहेत त्यांना ज्या वेळेस कळेल की बाबा नाही, हा त्यावेळेस खरा होता, हा खरं बोलत होता, हा खऱ्याला खरंच म्हणतो आणि खोट्याला खोटंच म्हणतो. जरी तुमचे कितीही दुश्मन तयार झाले तरीसुद्धा कधी ना कधी त्यांना नक्की हे कळेल की बाबा तो त्यावेळेस बरोबरच होता. त्यामुळे लक्षात ठेवा, ही तुमच्याकडे कला असायलाच हवी की खऱ्याला खरं म्हणण्याची आणि खोट्याला खोटं म्हणण्याची. आता बघा, तुम्हाला पाचवी आणि शेवटची गोष्ट सांगणार आहे की अतिशय महत्त्वाची आहे, की ती म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे अगदी तुमच्या पहिल्या भेटीपासून तुमच्याशी जी लोकं गोड गोड बोलतात, तुमच्याशी अगदी प्रेमाने वागतात, ते तुम्हाला असं भासवतात की मी तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. अगदी तुम्ही एका ताटात जेवताय, तुम्ही जरी एक दिवस नसाल तरी तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्याशिवाय करमत नाही. तुम्ही ल का नाही आलात किंवा तुमची सतत तो काळजी करत असतो. तुम्ही जेवलात की नाही जेवलात, की तुम्ही म्हणजे आज का नाही आला, ऑफिसमध्ये असेल तर ऑफिसमध्ये किंवा समजा घरात जरी असेल किंवा जर तुम्ही त्यांच्या नजरेआड लवकर झा म्हणजे नजरेआड म्हणजे कसं, लवकर बाबा तुम्ही घरात एखाद्या वेळेस आजारी असाल, पण तो व्यक्ती वेळ आल्यानंतर एवढं लक्षात ठेवा, जो व्यक्ती तुम्हाला खूप जीव लावतो, खूप जीव लावतो, तोच व्यक्ती तुमचं मन दुखवून जातो शेवटी, एवढं लक्षात ठेवा. कारण हे ना असं म्हणतात की सगळी लोक मातीचीच बनलेली आहेत, पण मी तर असं म्हणेन की नाही, सगळी लोक मातीची नाही बनलेली आहेत, काही लोक दगडाचेही आहेत. कारण त्या लोकांसाठी तुम्ही किती करा, तुम्ही मन मोकळं करून त्यांच्याशी गप्पा मारा, तुम्हाला असं वाटतंय की ती नाही माझी खास मैत्रीण आहे, खास माझा खास फ्रेंड आहे, मी सगळ्या बाता म्हणजे माझं जे काही माझ्या आयुष्यामध्ये दररोज डेलीचं रुटीन आहे, चांगलं असू दे वाईट असू दे, सगळं मी त्याच्याशी शेअर करते, माझी ती खूप खास मैत्रीण आहे किंवा माझा तो खूप खास मित्र आहे किंवा माझी ती खूप खास जवळची अगदी एका ताटात आम्ही खाणाऱ्या मैत्रिणी आहोत, ती मला असं कधीच धोका देणार नाही, या भ्रमात तुम्ही राहू नका. कारण सगळेच मातीचे बनलेले नाहीत म्हणायला ही म्हण आहे की सगळेच मातीचे बनलेत, पण काही काही लग लोक दगडाचेही बनलेले आहेत. आणि हे जग इतकं पुढं गेलंय ना की माझं चांगलं झालंय ना, मग तिकडे तुझं काही होऊ दे, वाटोळं होऊ दे, मला काही फरक पडणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला या काही आजच्या पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, अगदी लक्षात ठेवून तुम्ही या गोष्टींचं अगदी काटो काटेकोरपणे पालन केलं ना, तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख आलं म्हणून तुम्ही त्या दुःखाला कुरवाळत बसणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, दुःख आलं की दुःखापाठोपाठ सुख आणि सुखापाठोपाठ दुःख हे येतच, आणि दुःख हे सगळ्यांना येतं. असं म्हणत बसू नका की माझ्याच मागे का असं झालंय माझ्या, आणि एक लक्षात ठेवा, मलाच का त्रास होतोय, सतत माझ्याच वाट्याला का दुःख येतंय, पण या दुःखामागे आपणही त्या दुःखाला कुठेतरी कारणीभूत आहोत. आणि त्याचं काय कारण आहे मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगल. आत्ता तुम्हाला मी जे काही सांगितलेलं आहे त्या गोष्टी अगदी तुम्ही काटो काटेकोरपणे त्या गोष्टीचं पालन केलं तर नक्कीच तुम्हाला तुम्ही त्या दुःखाला हरवाल. त्यामुळे वाईट वेळ आली म्हणून खचून जाऊ नका, त्या दुःखावर कशी मात करता येईल हे बघा. जय शिवराय.